गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या भागात पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस पडते का जरा कमेंट करून सांगा. जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. जबरदस्त शेतकरी मित्रांनो, जबरदस्त पाऊस चालू आहे. जोरदार पाऊस पडत आहे शेतकरी मित्रांनो. बेडग भागामध्ये जबरदस्त पाऊस पडत आहे, जबरदस्त. बेडग भागात जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊसला सुरुवात झालेली आहे. तालुका मिरज, जिल्हा सांगली, जबरदस्त पाऊस शेतकरी मित्रांनो. दुपारी 4 वाजता सुरुवात झाल्या पावसाला. मान्सूनपेक्षा शेतकरी मित्रांनो अवकाळी पाऊस, अचानकच पाऊस आलेले आहेत. एक 10 मिनिटं पडला पण शेतकरी मित्रांनो जबरदस्त पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस चालू आहे का जरा कमेंट करून सांगा.
पावसाचं प्रमाण ह्या वर्षी जसा उन्हाळा जास्त होता तसा पाऊस पण शेतकरी मित्रांनो आमच्या भागात तर जास्त आहे. आता बरेचसे शेतकरी आपल्याला कॉल करतायत, साहेब आमच्याकडे पाऊस नाही, पाऊस नाही आहे म्हणून. आता मगाशी एक आपल्याला नागपूर जिल्ह्यातून फोन आला होता शेतकरी मित्रांनो, त्याच्या शेतकऱ्याचे वांगे आणि मिरची आहे, तिथं एकही पाऊस नाही. आपला गोंदियाला पण शेतकरी मित्रांनो एक शेतकरी आहे, तिथं पण पाऊस नाही अजून सकट. तिकडं 35 ते 38 ते 40 टेम्परेचर आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या बऱ्याचशा मान्सून लवकर येतो, तिकडं अजून काही सकट नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकलं म्हणजे वाईट वाटतंय, पावसाचे प्रमाण अत्यंत अल्प आहे. 38 ते 40 टेम्परेचर अजून जसं आपल्याला उन्हाळ्यात होतं तसं टेम्परेचर अजून शेतकरी मित्रांनो त्या भागामध्ये आहे, विदर्भ भागात. आणि आपल्या सांगली कोल्हापूर भागात मान्सून लवकर येतो, त्यामुळे आपल्याला काय पावसाचं मजा वाटते, पाण्याची किंमत वाटत नाही शेतकरी मित्रांनो. पाऊस जबरदस्त शेतकरी मित्रांनो 4 वाजता झालता जबरदस्त, एक 10-15 मिनिटं पडला पण एकदम जोरात पाऊस पडलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना वांगी पिकासाठी ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट आपल्याकडे बुक करून घ्या. थोडकेच प्लॉट ह्या वर्षी आपल्याला आता राहिलेले आहेत, बुक झालेले आहेत भरपूर प्लॉट. वांगी पिकातील आपण भरपूर शेतकरी मित्रांनो प्लॉट आपल्याकडे कन्सल्टिंगला आहेत, सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बुक करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. माझ्या नंबर यूट्यूब चॅनलवर भरपूर जागी नंबर मी दिलेला आहे प्लॉट बुकिंगसाठी. वांगी पिकातील फळ पोखरणाऱ्या अळीवर आजचा माझा लाईव्ह व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. 100% आपण विजय मिळवलेला आहे असल्या आबाळी वातावरणामध्ये, त्याचा मी व्हिडिओ केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपली 1093ची वांगी व्हरायटी आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केलं त्याचं 100% आपल्याला रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना फळ पोखरणाऱ्या अळीची अडचण आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट आपल्याकडे बुक करून घ्या. मर्यादितच प्लॉट आपण यावर्षी कन्सल्टिंगला घेणार आहे. भरपूर प्लॉट आपल्याकडे बुक झालेले आहेत. शेतकऱ्यांना आपला ज्या ज्या शेतकऱ्यांना वांगी पीक घेणार आहेत त्यांनी आपला यूट्यूब चॅनलवर आनंदी आणि समाधानी अशी शेतकऱ्याची मुलाखत आहे, ती जाऊन व्हिजिट करून बघा. यूट्यूब चॅनल आपल्या व्हिडिओ आहे, त्या शेतकऱ्याचा त्यात नंबर पण आहे शेतकरी मित्रांनो. त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, आपल्या कन्सल्टिंगची माहिती घ्या आणि मगच तुमचा प्लॉट आपल्याकडे बुक करून घ्या. बुक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो उत्पन्नात 100% वाढ होणार, तुमच्या खर्चात 100% शेतकरी मित्रांनो 20 ते 25% जे औषध खर्चात घट होणार आणि तुमचा प्लॉट शेतकरी मित्रांनो तुम्ही जे पूर्वी करतो त्याच्यापेक्षा 1 ते 2 महिने प्लॉट जास्त चालणार. असं आपल्या कन्सल्टिंगचा शेतकरी मित्रांनो रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो. नवीन आल्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भाजीपाल्यातील भरपूर शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओ करत असतो. आपलं कारली पीक आहे, वांगी पीक आहे, मिरची पीक आहे, त्याचे डेली व्हिडिओ असतात शेतकरी मित्रांनो. काल आपल्या कारली पिकाला पहिला दिवस झालेला आहे, मिरची पिकाची आपण दुसरी आळवणी घेतली, त्याचा पण व्हिडिओ संध्याकाळी यूट्यूब चॅनलवर येईल. आज 52व्या दिवशी आपण वांगी पिकाला जे खताचं व्यवस्थापन केलं त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे शेतकरी मित्रांनो, व्हिजिट करा. 52व्या दिवसाचा वांगी प्लॉट आहे, कसा आहे काय आहे बघा. आणि जर आपलं नियोजन आवडलं तर आपल्याकडे प्लॉट 100% बुक करा. तुमचे प्लॉटमध्ये फळ पोखरणार अळीवर आपण 100% नियंत्रण करून शेतकरी मित्रांना देऊ शकतो.
त्यामुळे लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या आणि नवीन आले शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, का तर भाजीपाल्यातील भरपूर नवे व्हिडिओ आपण डेली शेतकरी मित्रांनो आता आपले कारली पीक, वांगी.